ठाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अकरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा पराभूत झालेला आहे. याच पार्श्वभूमीवरती सदर पॅनलमधील महाविकास आघाडीचे उमेदवार महेश्वरी तरे यांच्यासह इतर उमेदवारांनी आपली मतं एका पत्रकार परिषदेअंतर्गत मानलेली मांडलेली आहेत. सदर पत्रकार परिषदेअंतर्गत त्यांनी आपल्याला मिळालेली मतं, त्याचबरोबर मतदान केंद्रावरती मशिनीबाबत झालेला गोंधळ, तसेच विरोधकांकडनं मतदान केंद्रामध्ये लावण्यात आलेली सेटिंग या संपूर्ण गोष्टींचा खुलासा केलेला आहे. त्याचबरोबर सदर पॅनलमधील महायुतीच्या उमेदवारांनी उमेदवार असलेले तसेच सदर पॅनलमधील एका महायुतीच्या उमेदवाराला कोणी ओळखतही नाही, शिवाय त्याने प्रचार देखील केलेला नाही, तरी देखील हा व्यक्ती निवडून येतोच कसा असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी देखील उपस्थित केलेला आहे. संपूर्ण यंत्रणेबाबत या ठिकाणी या संपूर्ण महाविकास आघाडीच्या पॅनलच्या उमेदवारांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. तर एकंदरच या ठिकाणी आमची निष्ठा हरली आणि धनशक्ती जिंकली असं देखील म्हणत त्यांनी संपूर्ण या लोकशाहीवरती टीका केलेली आहे. तसेच आम्हाला न्याय मिळावा याकरिता त्यांनी लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाकडे असलेल्या पत्रकारांकडे देखील मागणी केलेली आहे. तसेच गुन्हेगार प्रवृत्तीचे असलेल्या उमेदवाराबाबत आमच्याकडे अनेक पुरावे पुरावे होते, मात्र निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शिवाय कोणत्याही महिलेची बदनामी होऊ नये याकरिता आम्ही हे प्रकरण बाहेर काढलं नाही. मात्र तरी देखील आमच्या मात्र तरी देखील आमच्या बाबतीत मतदानाच्या प्रक्रियेमध्ये विरोधकांनी मोठ्या प्रकारे गेम केला असल्याचं, त्याचबरोबर अनोख्या अने अनेक मार्गांनी या ठिकाणी आमच्या मतदानावरती त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून आमच्या पारड्यामध्ये हे अपयश पाडल्याचं यावेळी माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांनी म्हटलं आहे.
या प्रेस घ्यायचं एकच कारण होतं की पहिली गोष्ट नागरिकांचा प्रतिसाद, की नागरिकांनी सांगितलं रिकाउंटिंग घ्या. रिकाउंटिंग घेऊन आपल्याला कितपत प्रतिसाद मिळेल. तुम्हाला आजची परिस्थिती मी सांगायला नको की काय चाललंय इथे. सगळीकडे बजबजपुरी चालली आहे की इलेक्शन घ्यायचं म्हणून घेतायत, बाकी सगळं आपल्याला मनाला वाटेल तसं करतायत. म्हणजे एवढं की काल मला परवाच्या दिवशी मतदानाच्या दिवशी जे जे नागरिक भेटले त्यांनी कोणीच मला बेस्ट ऑफ लक केलं नाही. मला सगळ्यांनी इन ॲडव्हान्स मी कॉंग्रॅच्युलेशन करतोय म्हणून सांगितलं. आणि आपल्याला आता आकडेवारी आम्ही सांगितलेली आहे की जी आकडेवारी आहे ह्याच्यात त्याच्यात किती तफावत आहे ती सांगितलेली आहे. तरी पण आम्ही याच्या परत परत माहिती घेणार आहोत, जी आम्हाला आता कळली आहे त्याच्यात परत आम्ही माहिती घेतो आणि आम्ही सगळ्यांविरोधात गुन्हा दाखल करतो. आणि दीपक जाधवबद्दल पण मी सांगितलं की नीतिमत्ता नसलेला माणूस व्हाईट कॉलर असलेल्या पक्षाचा अधिकृत उमेदवार होऊ शकतो. आणि मी का ते माझ्याकडे पत्रक आलेलं असताना पण मला माझ्या एका भगिनीची किंवा कोणाची इकडे वाच्यता करायची नव्हती, पण आज बोलायचं कारण हेच की सगळे मला बोलले तू चुकलीस, पण त्या मुलीचं नाव अनाऊन्स केलेलं नाहीये.
पण जर असे उमेदवार भाजपसारखा पक्ष देत असेल तर ते फार चुकीचं आहे. नोटा आमच्या वाढल्या का, नोटाला मतदान का पडलं, त्याचं पण मी स्पष्टीकरण पत्रकार परिषदेत दिलेलं आहे. कारण जे रूममध्ये होते तेच सांगत होते, ते बटन दाबलं जात नाही, खालचं बटन दाबा. ते बिचारे आपले कोणाला कळत नव्हतं, खालचं बटन दाबलं जात होतं आणि ते नोटाला जात होतं. तर नक्कीच आम्ही चारही उमेदवार मिळून त्याची चौकशी करू आणि आम्ही गुन्हा दाखल करू.